करू खोलप्यो आणि आंब्याच्या तोराची करू भेटका. गनोहानी तिळाचा त्याल, मनोहानी तिकटाची भुकटी. गनोहानी तिळाचा त्याल, मनोहानी तिकटाची भुकटी. पांडगो झील दुकानदाराचो, तो हानी गुळाचो खडो. मीठ मात्र पाझारलेला आणि ता असायचा मी हाणलेला. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुरड्यात खिरमाट करू. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुरड्यात खिरमाट करू. त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. पण आता आम्ही मोठे झालो, खिरमाट करूक आमका सवडच नाही. Te Aamche Gelle Divas आता परत येवचे नाही आणि तेव्हा आम्ही केली मजा सांगान तुमका पटाचे नाही. मातयेच्या कुंडल्यात दूध तापव, मातयेच्या कुंडल्यात दूध तापव, सायजा इर्जनाक दूध जाय चाय पानियाक. आमच्या नशिबाक कुंडला खरवडणी खरवडूसाठी. खुबीच्या शिपीन खरवडलेली खरवडणी गावा शिपी दोन शिपी. तुमका सांगतोय त्या खरवडलेल्या खरवडणीची चव आताच्या वारणाच्या श्रीखंडाक नाही. त्या खरवडलेल्या खरवडणीची चव आताच्या वारणाच्या श्रीखंडाक नाही. पण आता आमच्या घरात स्टीलचे टॉप झाले. आता आमच्या घरात स्टीलचे टॉप झाले. दूध तापवूक आमच्या घरात कुंडलाच नाही. Te Aamche Gelle Divas आता परत येऊचे नाही आणि तेव्हा आम्ही केली मजा सांगा तुमका पटाची नाही. दोन घेऊ करट्यो, दोन घेऊ करट्यो, एकात घालू हरभरे आणि दुसऱ्यात घालू निखारे. दोन घेऊ करट्यो, एकात घालू हरभरे, दुसऱ्यात घालू निखारे. करटे वर खाली हलव जरा, करटे तापत हात भाजत, पण त्या भाजलेल्या हातान ते हरभरे गोड लागत. तुमका सांगतोय त्या भाजलेल्या हरभऱ्याची चव आताच्या काबुली चण्याक नाही. त्या भाजलेल्या हरभऱ्याची चव आताच्या काबुली चण्याक नाही. पण आता आमच्या घरात सिलेंडरचे गॅस झाले, हरभरे भाजूक आमच्या घरात निखारेच नाही. हरभरे भाजूक आमच्या घरात निखारेच नाही. Te Aamche Gelle Divas आता परत येऊचे नाही आणि तेव्हा आम्ही केली मजा सांगा तुमका पटाचे नाही. त्यामुळे मित्रांनो, येणारा प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा असतो.